सर्वस्वाचा त्याग. दुसरे महायुद्ध चालू होते. इंग्रज सरकारच्या सैन्यातील हजारो भारतीय सैनिक भारताबाहेर इंग्रजांच्या बाजूने लढत होते. भारतीय सैनिकांनी त्यांच्यासाठी न लढता भारत स्वतंत्र करण्यासाठी लढायला हवे, असे देशगौरव सुभाषचंद्र बोस यांना वाटत होते. त्यासाठी त्या सैनिकांची मने वळवण्याचा त्यांनी निश्चय केला. सुभाषचंद्रांच्या हालचालीवर इंग्रज सरकारचा सक्त पहारा होता. पण सरकारला शिताफाने चकवून सुभाषचंद्र भारताच्या पूर्वेकडील देशात गेले. तेथे त्यांनी भारतीय सैनिकांना देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याची हाक दिली. त्या हाकेस हो देऊन हजारो भारतीय सैनिक इंग्रजांच्या सेवेतून बाहेर पडले आणि सुभाषचंद्रांना येऊन मिळाले. त्या सर्व सैनिकांना घेऊन सुभाषचंद्रांनी azad hind sena स्थापन केली. ते सारे सैनिक त्यांना नेताजी म्हणू लागले. आझाद हिंद सेनेत सैनिकांप्रमाणेच अनेक स्त्रियाही सामील झाल्या. स्त्री सैनिकांची एक स्वतंत्र तुकडीच करण्यात आली. नेताजी त्या सेनेच्या कवायती घेत. सैनिकांसमोर बोलताना वीरस्त्री त्यांच्या रोमारोमात संचारू लागे. सभेत बोलताना नेताजी सांगत, भाइयो और बहनो, आपली मातृभूमी स्वातंत्र्याची मागणी करत आहे. पण स्वतंत्रता अशी तशी का मिळेल? तिच्यासाठी सर्वस्वाचं बलिदान करायला आपण तयार असलं पाहिजे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. कोण कोण तयार आहे बोला. एकदा त्यांनी सभेत श्रोत्यांना अशी हाक दिली असता हजारो युवकांनी हात वर केले. नेताजी म्हणाले, असं नाही. प्रत्येकानं प्रतिज्ञापत्रावर आपल्या रक्तानं सही केली पाहिजे. ताबडतोब ते युवक पुढे सरसावले. त्यांनी प्रतिज्ञापत्रावर आपल्या रक्तानं सह्या केल्या. नेताजींच्या जयजयकारानं सभा दणाणून गेली. तो दिवस 26 जानेवारी 1944 हा होता. नेताजींनी ब्रह्मदेशाची राजधानी रंगून येथे भारताचा स्वातंत्र्यदिन साजरा केला. त्याप्रसंगी मोठी सभा झाली. दूरदूरच्या अंतरावरून हजारो लोक त्या सभेला आले होते. सभेच्या आरंभी नेताजींना अनेक हार घालण्यात आले. त्यानंतर त्यांचे स्फूर्तिदायक भाषण झाले. ते ऐकताना श्रोत्यांच्या अंगात रोमांच उभे राहिले. भारताच्या स्वातंत्र्याचा ते जयजयकार करू लागले. भाषण संपल्यावर नेताजी एक हार हातात घेऊन म्हणाले, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सज्ज झालेल्या आपल्या सेनेला पैशाची मदत हवी आहे. मग बोला, या हाराचं मोल तुम्ही काय देणार? या अभूतपूर्व लिलावातील सवाल व बोली सुरू झाली. एका युवकाचे डोळे त्या हारावर खिळून होते. वाटेल तेवढी किंमत देऊन तो हार घ्यायचा असा त्याने दृढनिश्चय केला होता. कारण नेताजींच्या गळ्यातला हार त्यांना हवा होता, एक अमोल ठेवा म्हणून. सवाल चढत गेला, बोली वाढत गेल्या. वाढता वाढता 5 लाखांवर बोली गेली. मग तो युवक वेगाने पुढं आला आणि म्हणाला, माझी सर्व संपत्ती मी या हारासाठी अर्पण करतो. सुभाषबाबूंना गहिवरले. दुसऱ्या दिवशी त्या तरुणाला बोलावून ते म्हणाले, अरे असं करू नको. आपल्यापुरतं काहीतरी राखून ठेव. त्या तरुणाने उत्तर दिले, छे छे नेताजी, असं होणार नाही. मी स्वतःच आता आझाद हिंद सेनेत दाखल होणार आहे. तेव्हा माझ्यासाठी राखून काय ठेवायचं? आझाद हिंद सेनेने स्वतंत्र भारताचे सरकार स्थापन केले होते. त्याच्या पहिल्या वाढदिवशी नेताजींची दागिन्यांनी तुला करण्याचे महिलांनी ठरवले. त्या तुलेने मिळणारी सर्व संपत्ती स्वातंत्र्यसेनेसाठीच उपयोगी पडणार होती. एक मोठा तराजू सजवण्यात आला.
दोन्ही पारड्यांना सुवासिक पुष्पहार गुंफले होते. सुवासिनींनी नेताजींना ओवाळले. त्यांच्या कपाळावर कुंकुमतिलक लावला. मग त्यांना एका पारड्यात बसवले. जमलेल्या स्त्रियांनी आपल्या अंगावरील सगळे सोन्याचे दागिने दुसऱ्या पारड्यात भराभर टाकले. एका गुजराती महिलेने तर आपल्याजवळ सोन्याच्या 5 विटा त्या पारड्यात टाकल्या. आपला पती इंग्रजांशी लढता लढता कामी आला असे समजल्यामुळे एका तरुण स्त्रीने आपले मंगळसूत्र त्या पारड्यात टाकले. दोन्ही पारडे हळूहळू सारखी होऊ लागली. पण दागिने ठेवलेल्या पारड्याचे वजन अजून थोडे कमी भरत होते. इतक्यात एक नवल घडले. एक वृद्ध स्त्री पुढे येताना दिसली. लोकांना वाटले ती नेताजींना नमस्कार करण्यासाठी पुढे येत असावी. तिच्या हातात सोन्याची फ्रेम असलेला एक फोटो होता. लढता लढता कामी आलेल्या तिच्या एकुलत्या एका मुलाचा तो फोटो होता. आजवर तिने तो प्राणपणाने जपून ठेवला होता. तो एकवार तिने आपल्या हृदयाशी घट्ट धरला आणि पारड्यात ठेवला. आणि काय आश्चर्य! तुला भरली. तिच्या चेहऱ्यावर मोठे समाधान विसावले. डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ती वृद्ध महिला कोण होती? ती एक गुरखा स्त्री होती. तिचे नाव होते लक्ष्मी. मागे अशाच एका प्रसंगी नेताजींनी हाक दिली असताना ती पुढे आली होती आणि म्हणाली होती, माझा हा एकुलता एक मुलगा मानव बहादर सिंग हा माझं सर्वस्व आहे. आपण देशासाठी सर्वस्व मागता ना, तेच मी देते. याला तुमच्या सैन्यात घ्या. त्याच मातेने आज आपल्या मुलाचा फोटो असलेली सोन्याची फ्रेमही नेताजींना अर्पण केली होती. नेताजींचे मन भरून आले. त्यांनी त्या थोर मातेला प्रणाम केला आणि ते म्हणाले, माताजी, तुम्ही धन्य आहात. ज्या देशातल्या स्त्रिया असा सर्वस्वाचा त्याग करायला तयार आहेत, तो देश स्वतंत्र झाल्याशिवाय कसा राहील?